नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. मला सगळ्यात आधी मला कमेंटमध्ये हे सांगा की ना तुम्ही या पद्धतीच्या मिरचीचं नेमकं काय करता. जर भजी करत असाल तर भजी सुद्धा तुम्ही कोणत्या पद्धतीने करता किंवा कसे करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि जर भाजी करत असाल ना तर भाजी सुद्धा तुम्ही कशी करता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आपण आहे ना याच मिरचीची रेसिपी घेऊन आलोय खास तुमच्यासाठी. तर या मिरचीची आज आपण आहे ना भजी करतोय आणि तेही या मिरचीची आपण भजी भरून करतोय. तर ह्या भरलेल्या मिरचीची भजी आहेत ना चवीला एकदम स्वादिष्ट लागतात. आणि ना हे भजी जे आहेत ना तर तुम्ही एकदा या पद्धतीचे बनवलेले खालणार तर तुम्ही नेहमी नेहमी याच पद्धतीने ही मिरची भजी बनवाल. तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी शेअर केली आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. म्हणजे काय तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील आणि तुम्ही माझ्या अशा छान छान रेसिपीचा आनंद घेत राहाल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
इथे आपण मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात आणि रुमालाने कोरड्या करून घ्यायच्यात. तर एक 13-14 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि या मिरच्या आपण कोरड्या करून घेत आहोत.
तर ह्या मिरचीची आपण भजी करणार आहोत. तर या मिरचीला मी स्वच्छ धुवून घेतले आणि कोरडे करून घेतले. तर या मिरचीला आपण उभी चिरून घेणार आहोत. तर आपल्याला आणि ही मिरची भजी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे शेंगदाणे आणि खोबरं आणि हिरव्या मिरच्या दोनच घेतल्यात मी, कारण ही मिरची तिखट नसते. बडीशोप लागणार आहे. तर ही मिरची आपल्याला अशी उभी चिरून घ्यायची आहे. उभी चिरली की या मिरचीमधलं जे बी असतं ना तर ते काढून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता असं आपल्याला ही मिरची मोकळी करून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या मिरच्या आहेत ना ह्या अशा उभ्या चिरून याच्यातलं बी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हे बी आपल्याला फक्त काढून घ्यायचे. हा जो गर असतो ना, हा जो भाग असतो तर हा ठेवला तरी चालेल, फक्त बी काढायचं आपल्याला. बी काढून अशी मिरची आपल्याला मोकळी करायची. तर तुम्ही बघू शकताय इथं सगळ्या मिरच्यांची मी बी काढून घेतले अशी उभी चिरून. आता आपण याचं स्टफिंग तयार करायला घेऊया. गॅस चालू केलाय आणि आपण हा पॅन गरम करायला ठेवलाय. तर याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर अर्धी वाटी एवढे शेंगदाणे आहेत. हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे.
लो फ्लेमवरतीच. तर इथे तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरती आपण हे शेंगदाणे भाजून घेतलेत. हलका चटका लागलाय की यामध्ये लसूण सुद्धा घालणार आहोत आणि लसूण सुद्धा आपल्याला थोडासा गरम करून घ्यायचा आहे यामध्येच. लसूण भाजला तरी चालेल किंवा नाही भाजला तरी सुद्धा काहीच हरकत नाही, कच्चाच वाटणामध्ये टाकला तरी सुद्धा चालेल. हे शेंगदाणे आपण वाटून घेणार आहोत. तर शेंगदाणे आधी वाटायचे आणि मग लसूण आणि बाकीचे साहित्य आपल्याला वाटून घ्यायचे.
शेंगदाण्यांमधला लसूण बाजूला काढूया आणि हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि हे आपल्याला वाटून घ्यायचे.
हे शेंगदाण्यांची आपल्याला साल काढण्याची गरज नाहीये, हे शेंगदाणे आपल्याला असेच वाटून घ्यायचे. तर आधी शेंगदाणे वाटून घेऊया आणि मग बाकीचं साहित्य यामध्ये टाकूया. तर इथे तुम्ही बघू शकताय शेंगदाणे वाटून झालेत. तर आता यामध्येच आपल्याला आहे ना बाकीचे साहित्य घालायचे. तर ह्या 2 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत मोठ्या मोठ्या, तर तुम्ही या ऐवजी 2-4 लसणाच्या पाकळ्या घेऊ शकता. या 2 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या लागणार आहेत आणि आपल्याला ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर हे सुकं खोबरे हे न भाजताच आपल्याला घालायचे आणि आता ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. ती मी भाजकीच बडीशोप घेतली. जर तुम्ही भाजकी बडीशोप नसेल घेतली, बडीशोप भाजून घेतलेली नसेल तर तुम्ही तव्यावरती शेंगदाणे भाजता तेव्हा तुम्ही ही बडीशोप भाजू शकता. तर आता हे आपल्याला वाटून घ्यायचंय, पाणी न घालताच वाटायचंय आपल्याला. हे कोरडंच मिश्रण आपल्याला लागणार आहे. तर हे मिश्रण आपलं वाटून झालंय. तर यामध्ये आपल्याला मसाले ऍड करायचे. तर ह्या मिश्रणाच्या चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे. तर पाव चमचा एवढं मीठ घातलेले. यामध्ये धने पावडर घालायची आपल्याला पाव चमचा, अर्धा चमचा एवढी मिरची पावडर घालायची, थोडीशी हळद घालायची. आता हे पुन्हा एकदा वाटून घेऊया. तर हे वाटलेलं मिश्रण आपण याच ताटामध्ये काढून घेणार आहोत. मिश्रण या ताटामध्ये काढून झाले. हे आपलं मिरचीमध्ये घालण्यासाठीचं स्टफिंग आहे. आता आपल्याला काय करायचंय तर ही एक एक मिरची घ्यायची आणि हे जे स्टफिंग आहे हे मिरचीमध्ये आपल्याला घालून घ्यायचे. तर हे असं आपण मिरची भरून घेणार आहोत. जसं आपण भरलं वांग करतो ना तसंच अगदी आपल्याला करायचे. फक्त हे आपण मिरची जी आहे ती भजी करतो याची. तुम्ही भरून जर ही मिरची करायची म्हटलं ना, म्हणजे भाजी वगैरे करायची म्हटलं तर तुम्ही अशी या पद्धतीने भरून सुद्धा करू शकता. तर तुम्ही बघू शकताय अशा आपल्याला ह्या सगळ्या मिरच्या भरून घ्यायच्यात. स्टफिंगमुळे ना ही मिरची खायला खूप छान लागते आणि याची भजी आहेत ना, भजी अप्रतिम असे लागतात चवीला.
या मिरच्या भरण्याच्या आधी या मिरच्यांवरती ना थोडंसं मीठ भुरभुरलं होतं आतून, म्हणजे या मिरच्यांना खूप मस्त चव येते. पण लाईट गेली म्हणून मी हा व्हिडिओ दाखवायचा राहून गेला.
तर इथे तुम्ही बघू शकताय ही मिरची आपण सगळी व्यवस्थित भरून घेतलेली आहे. तर अशी ही मिरची या पद्धतीने आपल्याला भरायची आहे आणि आता आपल्याला ही मिरची बेसनमध्ये बुडवून तळायची आहे. त्यासाठी बेसनचं बॅटर तयार करूया.
तर हे आपल्याला बेसन घ्यायचे. तर 0.75 कप एवढं मी बेसन घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं चवीनुसार मीठ, बेसनच्या चवीनुसार मीठ घालायचे. तर पाव चमचा एवढे मीठ घातले. ओवा हातावरती क्रश करून घालायचे. पाव चमचा एवढाच ओवा घेतलाय.
असा ओवा चांगला क्रश करून घातला ना की या ओव्याचा स्वाद आहे ना या बेसनमध्ये ना चांगला मिसळला जातो, म्हणून ओवा क्रश करून घालायचा
अशा पद्धतीने. तर आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत आणि मग आपण पाणी लागेल तसं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेऊया. तर अगदी 2 चिमूट हळद आपण घातलेली आहे. तर थोडं थोडं पाणी घालत हे मिक्स करून घ्यायचे हाताने किंवा तुम्ही विस्करने मिक्स करू शकता, तुमच्याकडे जर हँड विस्कर असेल तर. तर मी हातानेच मिक्स करते किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. हे मला हातानेच करायची सवय, त्यामुळे मी हातानेच मिक्स करते. पाणी घालूया. तर अर्धा ग्लास पाणी घेतलं होतं मी, लागेल तसं तुम्ही पाणी घालून हे बॅटर तयार करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकताय आणखी आपल्याला पाण्याची गरज आहे. हे असं एकसारखं एकाच दिशेने आपण फिरवत हे बॅटर फेटून घेणार आहोत. त्यामुळे काय होतं तर बेसनचं जे गुटळ्या आहेत ना तर त्या लवकरात लवकर मोडतात आणि ना हे आपलं हे जे बेसन आहे ते व्यवस्थित भिजलं जातं. तर इथे आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे आणि मिरची सुद्धा भरलेली आहे आणि आपलं हे बेसनचं बॅटर सुद्धा तयार आहे. तर आता आपण काय करणार आहोत, एक एक मिरची घेऊन आहे ना या बॅटरमध्ये घालणार आहोत आणि अशी ही डीप करून घेणार आहोत. आणि बेसनची कन्सिस्टन्सी आपल्याला इतपत घट्ट पाहिजे, म्हणजे जर मिरची यामध्ये बुडवली तर मिरचीच्या वरती हे बेसनचं बॅटर टिकलं पाहिजे, निघून नाही गेलं पाहिजे. तर आता आपण ही तळायला सोडून देऊया. आणि तेल सुद्धा आपल्याला कडकडीत गरम पाहिजे.
आणि तेल जर व्यवस्थित कडकडीत गरम नसेल ना तर मग हे मिरची भजीचं जे बॅटर आहे मिरची भजीला मिरचीला लावलेलं तर ते बॅटर तेलामध्ये पसरतं आणि मग मिरची भजी गोल गरगरीत न होता चपटी होते.
सगळ्या मिरच्या असं सोडून घेणार आहोत.
आपण मिरची भजी सोडलेल्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि जेव्हा सगळ्या मिरची भजी सोडून होतील तेव्हा आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत आणि या मिरची भजी आहेत ना त्या पलटी करून घेणार आहोत. तर फोर्कच्या साहाय्याने आपण मिरच्या पलटी करून घेऊया आणि लो फ्लेमवरती फक्त 1 मिनिटभर आपल्याला या मिरची भजी चांगल्या फ्राय करून घ्यायच्यात, कारण आतमध्येपर्यंत बेसन छान हे शिजलं गेलं पाहिजे, म्हणजेच हे कच्चं नाही राहिलं पाहिजे. तर फोर्कच्या साहाय्याने आपण अल्टी-पलटी करत या मिरची भजी चांगल्या फ्राय करून घेतल्यात. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगल्या या मिरची भजी आहेत ना तळून घ्यायच्या आणि मीडियम फ्लेमवरती असतानाच आपल्याला मिरची भजी काढायची. लो फ्लेमवरती गॅस ठेवला आणि या मिरची भजी काढल्या की या मिरची भजीमध्ये तेल जास्त राहण्याची शक्यता असते. तर ह्या मिरची भजी आपण काढून घेऊया.
तर झाऱ्यामध्ये आहेत ना ह्या मिरच्या भजी आपण असं काढून घेणार आहोत आणि याचं तेल निथळून घेणार आहोत. तर तेल व्यवस्थित निथळलं गेलं पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय खूपच मस्त अशा ह्या मिरची भजी आपले बनवून तयार झालेत. बाकीचे मिरची भजी सुद्धा आपण अशाच पद्धतीने तळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही भरलेली मिरची भजी बनवून तयार झाली. याआधी सुद्धा मी आहे ना अशाच पद्धतीच्या मिरची भजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली होती, पण त्याचं स्टफिंग जे होतं ते बटाट्याचं होतं. तर हे स्टफिंग जे आहे हे खूप छान लागतं चवीला आणि ना ही मिरची भजी सुद्धा खूपच मस्त चवीला लागतात. तर तुम्ही बघू शकता आतमध्ये स्टफिंग या मिरचीचं, याचं स्टफिंग जे आहे ते खूपच अप्रतिम चवीचं असं लागतं आणि ही मिरची भजी ना खूप छान लागते चवीला. तर नक्की या पद्धतीने तुम्ही ही मिरची भजी बनवून पहा, खूप छान रेसिपी आहे, तुमच्याबरोबर शेअर केली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर इथे आपली भरलेली मिरची भजी बनवून तयार झाली. तर ही भरलेली मिरची भजी ना चवीला अप्रतिम अशी लागते आणि याच्यातलं जे स्टफिंग आहे ना ते सुद्धा खूप छान लागतं. तर तुम्हाला जर तळून ही मिरची भजी करायची नसेल तर तुम्हाला अजून एक यामध्येच ॲडव्हान्स रेसिपी सुद्धा देते. तर ही मिरची जेव्हा आपण भरतो ना त्याच्यानंतर ना थोडंसं या मिरचीला मीठ भुरभुरायचं आणि ही मिरची नुसती तेलावरती परतून घ्यायची. खूप छान ही मिरची बनते. तर एका सोबतच दोन तुम्हाला रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केल्या. आणि अजून एक टीप तुम्हाला द्यायची आहे, जेव्हा ही मिरची भजीचं स्टफिंग आपण भरतो ना तर त्या स्टफिंग भरण्याच्या आधी थोडंसं या मिरचीमध्ये ना मीठ भुरभुरायचं, म्हणजे चव अजून या मिरचीची वाढते. तर ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा मिरची भजी नक्की बनवून पहा, खूप छान मिरची भजी बनते ही. तर भरलेल्या मिरची भजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुन्हा एकदा आठवण करून देते, चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.